संतेरी संगत कर जीवने मा भिया, साधुरी संगत कर जीवने मा। बोल बोल। आओ दादा संतेरी संगत कर जीवने मा भिया, मीरा संगत की रे मोरे जीवने मा सकू, संगत की रे मोरे जीवने मा। हो हो हो। जला ऊ मीराबाई मरताणी अमर वेगी का एक भगवान रे संतेर मेळे रे माई चलेगी।
हा हा.
वो सकुबाई संतेर मेळे माई चलेगी।
अरे
जत्ताणी चांद सुरवे चमत्ताणी नाम अमर गो नाम अमर करताणी आपले साधू संत कळान करायचं। मागील पुरे हार पडे पुढे नाही शिन दर्शन झाली एक वेळा। हाई मनक्यारो जन्म एक वेळा मळोच, ही पुन्हा मळे वाळो छे पुन्हा मळे वाळो। आयो रे पामणिया जायो रे पामणिया ए भाई। ए आत छे वत छे समुद्रे रे भार छे ओ आत हारी रे लाट ए गोविंदा यात भराव रे हाट। ए उठ जाए हाटडी अंधारो वे जाए। पच वर सारू संत केला सद्गुरु बिना सापडे ना सोय केला गो धरावे ते पाये आधी आधी पच काळजी ती धुनल रे वाट ए नायका यात भराव रे हाट।
अरे
ए मन क्यारो जलम चुका मत वरम पच काई कामेरो छई थाट.
बोल बोल.
ए मन क्या हात भरागी रे हाट. आओ मनुष्य जन्म शेवटची पाळी चुकलिया वर्म फेरा पडे के लागो. हाय मनक्यारो जन्म ही शेवटेर पाळींच आणि यार माई जर आपलो एक वर्म चुकगो तो हाय आपल्याला बार बार भोगणू लागे भोगणू लागे. करताय हाय भजन सांभाळताळील बाबूराव रामसिंग राठोड रेवाळ बोती एनु सामती ग्यार रुपया, लक्ष्मण जाधव रेवाळ झरी एनु सामती सुद्धा ग्यार रुपया. वो दिले एक हाते ती सेवा भाया आणि जगदंबा देवी अनेक हाते दिया आशा करू सेवालाल. कारण की मनक्यारो जन्म ही पुन्हा मळेवाळो छे हाई तमने हमने सेन मालम छ ही निश्चित छ. मात्र वरे सारू साधू संत रातन दाड तर मळे ती आपल्याला कळान करेच कळात आळील. कारण की हाई जन्म पुन्हा मळेवाळो छे पुन्हा मळेवाळो. जना नारद स्वामी स्वर्गेरे माई जाताणी राजा पंडू राजार भेट वेगी आणि भेट वेगी जला नारद स्वामी के लागो पंडू राजा देख भा मृत्यू लोकुरे माई के लागो पाच भेट भेटाच आणि मारो थोडसे को पुण्य कमी पड रोज करताळीन मन आत मन तकलीफ छेनी मात्र मारे देखत पापी लोकून तकलीफ दे रेच. हाय मन देखसो आरो कोणी हाय मार बा बाल बच्चा संदेश क आणि वरून राजू वेदन एक वेदन करेन लगाडे एक वेदन करेन काय हरकत छे करता. एकदम पंडू राजा मृत्यू लोकुरमय आन हस्तिनापुरे नमय आताळी के लागो देखो भा તમાર બાપેરો સંદેશ આવ્યો છે કે તમને એક રાજુ વેદન કરેલ છે. आणि जला धर्मराजा धर्म भीम नकुल सहदेव अर्जुन येनुन सेन बला बला લીધો. याडी कुंती द्रौपदा तांडे माईर गामे माईर नायक कारभारी पटल्या सेन बलाताई जमा कर લીધો आणि के लागो आप बापेरो राजू वेदन करे राजू वेदन पांडव की देवेदनेरी तयारी रे तम सांभळो नायक कारभारी की देवेदनेरी हो पांडव की देवेज्ञेरी तयारी रे तम सांभळो नायक. बोला बोला. हो धर्मराजा रे पत्र लेखन जया सुदेन मेलो द्वारका गामेन भला ताणी लियावो हारीला रतम. हो हो हो. जना धर्मराजा एक पत्र लोको आणि शिपाई जया सुद ना मेरो एक शिपाई र वन केला गो बाबा तुझो हस्तिनापुरेर माय जो एक हमारो दाताच दीन दयाळू रो करताच वन जाताळी बलाताळी या बलाताळीने पांडव की देवेज्ञेरी तयारी रे तम सांभळो.
अरे हा
आओ दूत जारोच द्वारका गामेन चिटी दे रोच वोई हारीन धर्म बलायो तोल घरेला.
पांडवकी रे तेरी तयारी रे सम कमलो नायक कारभारे.
हो हो हो. हा हरी भजन सांभळताळी हरिभक्त पारायण गुरुवर्य गोपीनाथ महाराज इंद्रो झिलकरी नागनाथ पांडुरंग चव्हाण रेवाळ सुपे बोर्डा ओ हमारे मामा संती हमारे भजनी मंडळीने एकवीस रुपया आवचो दिने खाते ती सेवा भाई आणि जगदंबा देवी म्हणून अनेक खाते द्या आशा करू सेवालाल.
महाराज की
पांडव की देवेज्ञेरी तयारी रे तम सांभळो नायक.
कारभारे पांडवकी रे तेरी तयारी रे सम कमलो नायक कारभारे.
आओ मगले देशती एक चिठी आई ती
बोल बोल
हारी के रोच वोई शिपाईन चाल जाव हस्तिनापुरेला.
बोल बोल. अरे सम कमलो नायक कारभारे पांडवकी रे तेरी तयारी रे
हो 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 जला भक्तेरो काम देव करच
करत रे करत भाव
एकांदी वर भाव चावच.
हाव हाव
संत के दिले बेंबीचा देठ तुटे तवा सखा विठ्ठल भेटे.
काय विठ्ठल भेटे.
प्यारे शेजरो जला भक्तेरो काम करे सारू द्रौपदा तन मन धने दिओ भगवान धावा किदी.
अरे
युवाई लिंबाजी.
हा हाय भजन सांभाळता लिंबाजी शिवाजी चव्हाण हमारी युवाई सुपेकर वो हमारी युवाई समिती सुद्धा एकवीस रुपया दिने एक हाते ती सेवा भाई आणि जगदंबा देवी वरून अनेक हाते द्या आशा करू सेवालाल.
लाल की है.
जला घर बेटी बेटी वो भगवान रो धावा किदी द्रौपदा धावाज आजो आजो केलैया द्वारका रो नाथ आजो धाटो आजो रे केलैया द्वारका रो नाथ आजो. आओ हा देवीरो पुजारी रामराव अमृता चव्हाण ओ बापुरो सुपुत्र की हमारे बापेन आज जागा द भगवान आणि वर आत्माने शांती मिळ आणि वर जो परिवार ला रेगो सेन दुःख सहन करे एक शक्ती the high अर्जी अरदास कराचा करता वर नामे ती एकावन्न रुपया हो दिने खाते ती सेवा भाई आणि जगदंबा देवी अनेक खाते द्या आशा करू सेवालाल.
सुदाम दादाराव चव्हाण.
आणि वंदरे सातोसात सुदाम दादाराव चव्हाण वो बापुरो पोतो कोण पोतो वो बापुरे पोते सामते सुद्धा एकावन्न रुपया दिने वो दिने एक हाते ती सेवा भाई आणि जगदंबा देवी वर अनेक हाते द्या आशा करू सेवालाल.
पोतो.
जरा द्रौपदा ओ भगवान रो धावा किती हे आजो आजो केले द्वारका रो तारी वाटे जोऊ रे काना दन रातारी वाटे जोरी जुरे काना दन रात.
आओ करता है भजन सांभळताळी हमार बापूराव गोविंद राठोड हमार भिया रेवाळो सुपेकर अनुशांती सुद्धा एकवीस रुपया वतीने एक हाते दी. सेवा भाई आणि जगदंबा देवी म्हणून अनेक हाते द्या आशा करू. सेवालाल जला भगवान भगवान जया सुदन केला गो मगन देशेर चिठी आईच मात्र केला गो मार जो प्रिय भक्तच केला गो हस्तिनापुरे माई जला हस्तिनापुरे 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 आताळील कृष्ण भगवान धर्मराजा केला गो भा तू बापेरो राजू सेवेतलं करू केरोची मात्र केला गो पण समुद्री गोळा करू लागे आणि एक मगन देशेरे माई केला गो जरासंध मेरो राजा अंकार मचा मेलो जो बावीस हजार राजा बामणेन कोण मेलोच आणि वरून छडाला शिवाय राजू शेवेतन होईनी राजू शेवेतन जला धर्मराजा केला गो पण राजा कशेरो कसोच वरो उत्पत्ती कत्ती हुई उ जन्मो कते ती हाई मन केताळी होता केताळी ने जला कृष्ण भगवान राजा धर्मीन वाद करो राजा धर्मीन वाद है जला उ केला गो असो कते ती जन्मो छाई मन केताळी होता केताळी ने जला काशी राजा री छोरी दोई भेले काशी काशी राजा री छोरी रे दोई भेले काशी राजा री छोरी रे ए भाई हम मंडपे मनाताए दोई भेले हम मळाए मजवाए दोई भेले. वारे भाई हो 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 जला काशी राजान दी छोरी आणि आवळी जावळी दोन छोरी एक वेळा जन्म मेली.
अरे वा वा
एक नाम गुणसुंदरी आणि एक नाम सुलक्षणा. आणि जला राजा काशी राजा केला गो मारी दोन छोरीने जो रणे माहिती जितलले जाय ओरी आस्तुरी वे जाय ओरी आस्तुरी असे तराती बाप पण मांड दिलो आणि पण मांडतानी केला गो काशी राजा री छोरी रे दोई बे हम मंडपे बजावाए दोई बेले हम मळाए बजावाए दोई भेने वारे भाई राजा लढेल अवघे दोई भेने राजा युवदेल अवघे दोई भेने. हो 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 जला कैक राजाला आमंत्रित किदो, कैक राजा जर जर दळ लेताणी लढे नावगे, मात्र मगन देशेरो भरतरी राजारो ना, रा, नामेरो राजा एक वर घोड आशेर रथ आसोर की घोड वडते चाल घोड वडते आणि उ राजा वड वराडतो वराडतो रथ लायो आणि दोन छोरी वटाले ताणील मगन देशेन चलोगो मगन देशेन मगन देशेन चलोगो. मात्र दनेती दन जा लाग वाया वेताळीन बारा वर्ष वेगे बाल बच्चा छेनी करताय राजा मनेर माय दुःखी वेगो आणि केलागो भात्रा धन संपत्ती रे रे बाद काही कामेरोज केलागो घरेर माय दिवा छेनी घरेर माय संतती छेनी ओरे सारू नाराज वेरो नाराज. पच राजा एक दन विचार करले ताणी जंगलेम फरेल लगो जंगलेम फरेल. राजा विचार किदो मने मा फरे लागो जंगले मारे. ए ए चंड खेरू सिर भेटवेगी ओल राजा बेटो नाराज वेन रे राजा विचार वारे जोडी. हाओ चंडक ऋषीर भेटवेगी राजा केला गो राजा अरे तोन काही कमीच केला गो
अरे मना संतती छेनी महाराज.
पण या जंगलेम फरेलो तोन संतती छे करताळी हानू केते बराबर झाडे हेट बेटो हरतो ऋषी आंबारे झाडे हेट बेटो हरतो एक उचेती आंबा पडगो आंबाज.
हा आंबारे
पच ऋषी ऋषी केला गो राजा हाय फळ ले जाताय तारी दोई राणी खायन देत बाळ जन्मेल आहोत बाळ जन्मेल आंबा ऋषी तो देरो राजा.
अरे वा
राणीला दे खायन रे. वारे भाई. आओ जला वो आंबाले जातानी राजा घरच लोगो आणि आंबान काटना को दोई राणीने आदो आदो खायन दे दिनो खायन. आ दोई राणी खाले ते बराबर पेटेर में गर्भ रेगो आणि दने ती दन वाडेल लगे वाडेल. जला डोहळा सुरू वेगो आणि डोहाळा सुरू भेरे बाद दोई जणी विचार करेल लगी दोई जणी विचार करेल. धन झाले जटाळी बाई मीना झाले. धने दी धन वाड चावले धने दी धन वाड चावले. वारे भाई. नऊ मीना नऊ धन वेगे नऊ मीना नऊ धन वेगे. आदो आदो बाळ जलमली दे आदो आदो ए बाळ जलमली दे. वारे भाई. आओ जरा आदो आदो बाळ दोई राणी जन्मेल आयो जन्मेल
आयो.
मार हे वाई सेवा वो बापुरे चरणी आप बेटे जे माता पिता रे चरणी मेलताणी थामेरो प्रयत्न करू. जय सेवालाल. आणि हाई हमारो लाखा बंजारा यूट्यूब चॅनल हा हमार सुभाष सुभाष राठोड भाऊ रेवाळ सुपेकर इंदुरो हाई यूट्यूब चॅनल छ. तो प्यारे सज्जनो एन सबस्क्राइब करो आणि घंटी बजाओ, लाईक करो. हाई तमने सेहन हमारा हात जोडून नम्रतेर विनंती. जय सेवा.